Hi friends, S M classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अकरावी वाणिज्य आणि कला विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे अर्थशास्त्र. तर या विषयाचे जे प्रकरण पहिले आहे अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना, तर या प्रकरणाचा स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण question number first, question number second आणि क्वेश्चन नंबर थर्ड पाहिलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर फाईव्ह पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा क्वेश्चन नंबर फाईव्ह काय दिलेला आहे ते आपण पाहू. आता क्वेश्चन नंबर फाईव्ह काय दिलेला आहे बघा, खालील विधानाशी सहमत की असहमत आहात ते सांगा आणि सकारण स्पष्ट करा. म्हणजे खाली काही विधाने दिलेली आहेत आणि त्या विधानाशी तुम्ही सहमत आहात की असहमत आहात ते आपल्याला सांगायचं आहे. आणि सहमत असाल तर त्या पाठीमागची कारणे आणि असहमत असाल तर त्या पाठीमागची कारणे आपल्याला स्पष्ट करायची आहेत. आता या ठिकाणी बघा पहिले विधान काय दिलेले आहे ते आपण पाहू. आता पहिले विधान दिलेले आहे, सर्व गरजा एकाच वेळी पूर्ण होत असतात. विधान काय दिलेलं आहे, सर्व गरजा एकाच वेळी पूर्ण होत असतात. आता या प्रश्नाचं उत्तर आपण काय सांगू शकतो की या विधानाशी मी सहमत नाही. उत्तर काय येणार आहे आपलं, या विधानाशी मी सहमत नाही. कारण का, तर सर्व गरजा एकाच वेळी पूर्ण होत नाहीत. आता या पाठीमागचे आपण वेगवेगळी कारणे स्पष्ट करू शकतो. त्यामध्ये पहिलं कारण आपण सांगू शकतो, गरजा पूर्ण करण्यासाठी उपलब्ध असणारी साधने मर्यादित असल्यामुळे आणि असल्यामुळे काही गरजा पूर्ण होतात तर काही गरजा पूर्ण होत नाहीत. म्हणजे आपल्या ज्या काही गरजा असतील तर त्या गरजा पूर्ण करण्यासाठी उपलब्ध असणारी जी काही साधने असतात तर ती साधने काय असतात, मर्यादित असतात. त्यामुळे काही गरजा पूर्ण होतात तर काही गरजा पूर्ण होत नाहीत. म्हणून आपण असं म्हणू शकत नाही की सर्व गरजा एकाच वेळी पूर्ण होत असतात, तर सर्व गरजा एकाच वेळी पूर्ण होत नाहीत. त्यानंतर दुसरं कारण आपण सांगू शकतो, मानवी गरजा अमर्याद असतात व गरजा पूर्ण करण्यासाठी उपलब्ध असणारी साधने मर्यादित असतात. म्हणजे मानवाच्या गरजा या अमर्यादित असतात आणि गरजा पूर्ण करण्यासाठी उपलब्ध असणारी साधने ही काय असतात, मर्यादित स्वरूपाची असतात. त्यामुळे देखील सर्व गरजा काय होऊ शकत नाहीत, एकाच वेळी पूर्ण होऊ शकत नाहीत. त्यानंतर आपण उदाहरण सांगू शकतो की उपलब्ध उत्पन्नातून अजयने फ्रीज विकत घेतला व त्याच्या जवळील क्रयशक्ती संपली असता त्याचवेळी त्याला टी व्ही विकत घेता येत नाही. म्हणजे या उदाहरणावरून पण आपल्याला काय स्पष्ट होत आहे की सर्व गरजा ह्या काय करता येत नाहीत, एकाच वेळी पूर्ण करता येत नाहीत किंवा सर्व गरजा एकाच वेळी पूर्ण होत नाहीत. तर अशा प्रकारे या क्वेश्चनचं किंवा या विधानाचं आन्सर काय असणार आहे, तर या विधानाशी मी सहमत नाही. का तर सर्व गरजा एकाच वेळी पूर्ण होत नाहीत आणि त्या पाठीमागचे आपल्याला ही कारणे सांगता येतील किंवा स्पष्ट करता येतील. त्यानंतर बघा दुसरे विधान काय दिलेले आहे ते आपण पाहू. दुसरे विधान आहे मानवी गरजा या हवामान व पसंतीक्रमानुसार बदलत असतात. विधान काय दिलेलं आहे, मानवी गरजा या हवामान व पसंतीक्रमानुसार बदलत असतात. तर या विधानाचं किंवा या क्वेश्चनचं ॲन्सर आपलं काय येणार आहे, तर या विधानाशी मी सहमत आहे. आपलं उत्तर काय येणार आहे, तर या विधानाशी मी सहमत आहे. कारण का, मानवी गरजा या हवामान व पसंती क्रमानुसार काय होत असतात, बदलत असतात. आता त्या पाठीमागची आपल्याला वेगवेगळी कारणे सांगता येतील. तर त्यामध्ये पहिले कारण आपल्याला सांगता येईल, गरजांवर हवामान, ऋतू, सवयी, आवडीनिवडी, पसंती इत्यादी घटकांचा प्रभाव पडतो. म्हणजे गरजांचा जर विचार केला तर हवामान बदलले, गरज बदलती, ऋतू बदलला, मानवाची गरज बदलते, सवयी, आवडीनिवडी, पसंती असेल तर या सर्व घटकांचा काय होत असतो, मानवाच्या गरजांवरती परिणाम होत असतो. किंवा या सर्व घटकांमुळे ज्या काही गरजा असतील तर त्या गरजा काय होत असतात, सतत बदलत असतात. त्यानंतर दुसरं कारण आपल्याला सांगता येईल, प्रत्येक व्यक्ती आपापल्या सवयी, आवडीनिवडी आणि पसंतीनुसार गरजांची निवड करतो. आणि त्यानंतर पुढचे कारण आपल्याला सांगता येईल, स्त्री पुरुषांच्या गरजा आवश्यकतेनुसार बदलतात, तसेच वेगवेगळ्या गरजा व त्यांचे समाधान वयोपरत्वे बदलत असते. म्हणजे वयाचा देखील काय होत असतो, गरजांवरती परिणाम होत असतो. जसजसे वय वाढत जातं तसतशा गरजा देखील काय होत असतात, बदलत जात असतात. म्हणजे थोडक्यात की या सर्व कारणांवरून आपल्या काय लक्षात येतं, तर मानवी गरजा या हवामान व पसंतीक्रमानुसार काय होत असतात, बदलत असतात. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर काय येणार आहे, या विधानाशी मी सहमत आहे आणि त्यासाठी आपण ही पुढील कारणे स्पष्ट करू शकतो किंवा सांगू शकतो.
त्यानंतर बघा पुढचे विधान आहे, उपयोगिता मूल्य व विनिमय मूल्य दोन्ही एकच आहेत. विधान काय आहे? उपयोगिता मूल्य व विनिमय मूल्य दोन्ही एकच आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? तर या विधानाशी मी सहमत नाही. उत्तर काय येणार आहे? या विधानाशी मी सहमत नाही. कारण का? तर उपयोगिता मूल्य व विनिमय मूल्य या दोन्ही संकल्पना काय आहेत? वेगवेगळ्या आहेत. आता या पाठीमागचे आपल्याला कारणे सांगत असताना पहिले कारण सांगता येईल की एखाद्या वस्तूची उपयुक्तता म्हणजे त्या वस्तूचे उपयोगिता मूल्य होय. म्हणजे एखाद्या वस्तूमध्ये असणारी उपयुक्तता म्हणजेच त्या वस्तूची काय असते? उपयोगिता मूल्य असते. फॉर एक्झाम्पल आपल्याला सांगता येईल, कोणालाही सूर्यप्रकाशाची किंमत द्यावी लागत नाही, परंतु प्रत्येकासाठी तो आवश्यक आहे, म्हणजे सूर्यप्रकाशाला उपयोगिता मूल्य आहे. म्हणजे सूर्यप्रकाशाचा जर विचार केला तर सूर्यप्रकाश हा सगळ्यांसाठी गरजेचा असतो किंवा आवश्यक असतो, परंतु त्यासाठी आपल्याला काय करावे लागत नाही? किंमत द्यावी लागत नाही, परंतु तो काय असतो? आपल्यासाठी गरजेचा असतो किंवा आवश्यक असतो किंवा महत्त्वाचा असतो. म्हणून सूर्यप्रकाशामध्ये विनिमय मूल्य नाही, परंतु सूर्यप्रकाशामध्ये काय आहे? उपयोगिता मूल्य आहे. त्यानंतर विनिमय मूल्याचा जर विचार केला तर एखाद्या वस्तूचे पैशाच्या स्वरूपातील मूल्य म्हणजे विनिमय मूल्य होय. म्हणजे एखादी वस्तू आपल्याला हवी असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावे लागतात? पैशाच्या स्वरूपात मोबदला किंवा मूल्य द्यावे लागते, तर त्याला काय म्हटलं जातं? विनिमय मूल्य. फॉर एक्झाम्पल टी व्ही असेल, कार असेल, तर याच्यामध्ये काय आहे? विनिमय मूल्य आहे. त्यानंतर पुढचं कारण आपल्याला सांगता येईल की काही वस्तूंचे उपयोगिता मूल्य जास्त तर विनिमय मूल्य कमी असते. उदाहरणार्थ आपल्याला काय सांगता येईल की पाणी. तसेच काही वस्तूंचे उपयोगिता मूल्य कमी पण दुर्मिळतेमुळे विनिमय मूल्य जास्त असते. एक्झाम्पल आपल्याला काय सांगता येईल? हिरा. म्हणजे पाण्याचा जर विचार केला तर पाण्यामध्ये काय आहे? उपयोगिता मूल्य जास्त आहे, परंतु विनिमय मूल्य काय आहे पाण्याचं? कमी आहे. आणि त्याचबरोबर आपण जर हिऱ्याचा विचार केला तर हिऱ्यामध्ये उपयोगिता मूल्य काय आहे? कमी आहे, म्हणजे त्याची उपयुक्तता आपल्याला जास्त नसते, परंतु त्याची जी काही दुर्मिळता आहे किंवा हिरा काय असतो कमी प्रमाणामध्ये उपलब्ध असतो, त्यामुळे त्याचे जे काही विनिमय मूल्य असेल किंवा पैशाच्या स्वरूपामधलं मूल्य असेल तर ते कसं असतं? जास्त असतं. म्हणजे थोडक्यात काय की उपयोगिता मूल्य आणि विनिमय मूल्य या दोन्ही संकल्पना काय आहेत? वेगवेगळ्या आहेत. म्हणून आपलं या क्वेश्चनचं ॲन्सर काय येणार आहे? तर या विधानाशी मी सहमत नाही. कारण का? उपयोगिता मूल्य व विनिमय मूल्य दोन्ही एकच नाहीत, तर दोन्ही संकल्पना काय आहेत? वेगवेगळ्या आहेत. आणि त्यासाठी आपण काय करू शकतो? ही पुढील कारणे स्पष्ट करू शकतो.
तर अशा प्रकारे आपण या स्वाध्यायमधला क्वेश्चन नंबर फाईव्ह पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.